वेदाची बाहुली जाळताच अंबिका नर्मदाच्या मानगुटीवर बसून केला भयंकर प्रकार. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे नालायक नर्मदा वेदाच्या रूममध्ये येते. नर्मदा वेदाशी बोलू लागत असते. नर्मदा म्हणते वेदाला, तुझ्या वह्या पुस्तकांना कवर लावून झाले का? तेवढ्यात घाबरत वेदा म्हणते, नाही अजून कवर लावून नाही झाले. तेवढ्यात तिथून ती नर्मदा बोलते, तुझी बाहुली मला दे, या बाहुलीकडे तू सारखं बघत राहिली ना ती बाहुली तुला चिमटा काढून घेईल, ती बाहुली तुला चिमटा काढते, हे बघ तुला चिमटा काढला का नाही? तेवढ्यात वेदा बोलते, त्या बाहुलीने मला चिमटा नाही काढला, मला चिमटा तू काढलाय. असं म्हणून वेदा फार घाबरलेली राहते, रडू लागत असते. तेवढ्यात नर्मदा बोलते, ती बाहुली दे बरं माझ्याकडे, आता मी काय करते ते बघच. तेवढ्यात वेदा बोलते, मी ती बाहुली अजिबातच देणार नाही. मग तेवढ्यात नर्मदा पण म्हणते, जर मी मायाला बोलवू का? मी मायाला बोलवलं तर ती काय करेल तुला माहिती, ती तुला चिमटा काढणारच नाही, ती तुला मारेल पण, आणि एवढा मोठा राक्षस येईल आणि तो तुला खाऊन पण जाईल. ते बघून तर त्या वेदाला एकदम मोठा घाम फुटतो, ती एकदम घाबरलेली असते, ती बाहुली देऊन टाकते. आणि इकडे ही नालायक नर्मदा ती बाहुली घेऊन बाहेर येते आणि ती बाहुली ती देते श्रीकांतला. तो श्रीकांत ती बाहुली घेतो, ती खाली फेकून देतो आणि ती बाहुलीला जाळून टाकतो. आणि ती बाहुलीला जळताना बघून तर त्या वेदाला एकदम मोठा त्रास होतो. ती वेदा बोलू लागत असते, प्लीज माझ्या बाहुलीला जाळू नका ना. पण हे कसलं काय ऐकता, कोणी काही एक ऐकत नाही. आणि प्रेक्षकांनो ते सगळं मागून अंबिकाने बघितलेलं राहतं. अंबिकाला तर फारच चिडीक भरते, तिला फारच राग येतो. आता अंबिका रात्री त्या नर्मदाच्या बेडरूममध्ये जाते आणि त्या बाहुलीला डायरेक्ट जिवंत करते. त्या बाहुलीला जिवंत बघून तर ते सगळ्यांना एकदम मोठा धक्का लागतो. ती नर्मदा बोलते, वाचवा वाचवा, हे सगळं काय झालं, ही बाहुली अचानकच जिवंत कसं काय झाली, तिला जाळून टाकलं होतं या बाहुलीला, ही बाहुली अचानकच जिवंत कसं काय झाली बरं, हे काय होतंय? ते बघून तिला एकदम मोठा घाम फुटतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. तिला काय होतं काही नाही, काही एक सुचत नसतं. दामोदरला पण एकदम घाम फुटलेला राहतो. दामोदर पण बोलतो, हे असं अचानकच झालं कसं काय बरं, ही बाहुली जिवंत झाली कसं काय? त्या अंबिकाला एकदम आनंद होत असतो. अंबिका अजूनच त्या दोघांना त्रास देऊ लागत असते. त्याच्याने त्या दोघांना एकदम मोठा शॉक लागतो, ती बाहुली जिवंत झाली कसं काय. त्यांना असं वाटतं की अंबिकाचं भूत तर इथे नाही आलं. त्याच्याने ते दोघं एकदम घाबरून गेलेले राहतात. काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.